कदम वज्रतुलालंकृत राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य संकल्पिका आऊसाहेब जिजाऊ मासाहेबांचा, आऊसाहेब जिजाऊ मासाहेबांचा. महाराज महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने पिंपळनेर नगरीत भव्य शोभायात्रेचे आयोजन. राजे छत्रपती martial art English medium school तर्फे छत्रपती शिवजयंती निमित्त महारॅलीचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार सौ मंजुळाताई गावित होते. आमदार गावित यांनी रॅलीचे श्रीफळ वाढवून स्वागत केले. शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते महाकाल, बजरंगबली आणि जिजाऊ व शिवबा. सर्वप्रथम विद्यालयात दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवरायांचे पूजन आमदार मंजुळाताई गावित यांनी केले. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबडे, एपीआय किरण बर्गे, पीएसआय विजय चौरे, पीएसआय भूषण शेवाडे, संस्थेचे अध्यक्ष संभाजीराव अहिरराव, उपाध्यक्ष श्याम शेठ कोठावदे, इंजिनियर सागर गावित, प्राचार्य सोनाली पाटील, डॉक्टर दडवेलकर, संजय नेरकर, जगदीश ओझरकर, राणा पाटील, पंकज मराठे, रिखब चंद जैन, श्याम दुसाने, पिंपळनेर तालुका पत्रकार अध्यक्ष सुभाष जगताप, प्राध्यापक एस डी पाटील, कांतीलाल अहिरे यांनी श्रीफळ वाढवून शिवरायांना मानवंदना दिली. रॅलीत दांडपट्टा, वारकरी दिंडी, तलवारबाजी, लेझिम पथक, झेंडा पथक यांच्यासह भव्य विशाल असा महाकाल, कालभैरव, त्याचप्रमाणे नटराज नृत्य, महाविशाल असा बजरंगबली यांचाही सजीव देखावा या रॅलीत सादर करण्यात आला. तर रथावरून श्री छत्रपती शिवराय, मा जिजाऊ यांची सजीव मिरवणुकीतील मुख्य आकर्षण ठरले. रॅली राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल प्रांगणातून ते सामोडा चौफुली, बस स्टॉप चौफुली, मेन रोड, बाजारपेठ, नाना चौक, गोपालनगर, सटाणा रोड मार्गे रॅली परत विद्यालयात पोहोचली. यावेळी ठिकठिकाणी जिजाऊ शिवबांचे व महाकाल बजरंगबलीचे पूजन करून औक्षण करण्यात आले. रॅलीचे नेतृत्व प्राध्यापक अमोल अहिरे, मुश्ताक शेख सर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त आज आमच्या राजे छत्रपती martial art English medium public school तर्फे भव्य असे मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मिरवणुकीचं या मिरवणुकीत पूर्ण वर्षभर विद्यार्थ्यांची आणि आमच्या शिक्षकांची या मिरवणुकीविषयी उत्सुकता लागलेली असते आणि या मिरवणुकीमध्ये सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर आमचे पालक आणि सगळे शिक्षक सहभागी होत असतात. या मिरवणुकीत आमच्या शाळेच्या वतीने ढोल पथक, लेझिम पथक, त्याचबरोबर झेंडा पथक, लाठी पथक, तलवार पथक आणि दांडपट्टा असे विविध शस्त्रांचं प्रात्यक्षिक या रॅलीमध्ये दाखवण्यात येतात. त्यानंतर विद्यार्थी आणि पालक, त्याचबरोबर ग्रामस्थ परिसरात या रॅलीचा आनंद सर्वच लोक घेतात. या रॅलीला आज आवर्जून आपल्या तालुक्याचे डीवायएस पी साहेब, त्याचबरोबर ए पी I Barge साहेब, आपल्या तालुक्याच्या लाडके आमदार ताईसो मंजुळा गावित, अ, त्यांचे चिरंजीव सागर गावित आज आणि प्रमुख सगळे आमचे संचालक आणि गावातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आणि या रॅलीमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे आपण इंदूरहून या ठिकाणी अ, महाकाल, अ, शंकर भगवान आणि अ, हनुमंतराय म्हणजे बजरंगबली यांचे अ, हे आणलेले म्हणजे देखावे आणलेले होते आणि त्यांचं त्या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरलं. त्याचबरोबर या रॅलीमध्ये जिजाऊ आणि शिवाजी महाराज असे जि जिवंत देखावे रथावर आपण आरूढ करून त्यांचं पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली आणि आनंदात अ, ही मिरवणूक पार पडली. याबद्दल जे जे या मिरवणुकीत सहभागी झाले, पालक, विद्यार्थी आणि हे यांचं सगळ्यांचं संस्थेच्या वत- अध्यक्ष या नात्याने संस्थेच्या वतीने सगळ्यांचं आभार.